अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या कार्यकारिणीची त्रैमासिक बैठक माणिकराव देशमुख सामाजिक विकास प्रतिष्ठानच्या पुरस्कार वितरण आणि बीड जिल्ह्यातील मान्यवर ज्येष्ठ संपादकांचा, पत्रकारांचा सत्कार असा तिहेरी कार्यक्रम चौदा डिसेंबर, रविवार चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देवडी येथील माणिक बागेमध्ये ठेवलेला आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची दर तीन महिन्याला आपण बैठक घेतो. राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये ही बैठक होते. प्रथमच परिषदेच्या इतिहासामध्ये प्रथमच एका खेड्यामध्ये, एका ग्रामीण भागामध्ये ही या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातील सिंधुदुर्गपासून ते गडचिरोली, चंद्रपूरपर्यंत वेगवेगळ्या भागातून, मुंबईतून अनेक पत्रकार या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. मराठी पत्रकार परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे की एक वेगळ्या वातावरणामध्ये, वेगळ्या परिस्थितीमध्ये आपण ही बैठक येथे आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी जास्तीत जास्त पत्रकारांनी या बैठकीला उपस्थित राहावं अशी माझी विनंती आहे. माणिकबाग हे माझं छोटंसं एक शेत आहे. या शेतामध्ये आम्ही थोडे वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत आणि हा सगळा निसर्ग आणि ह्या सगळ्या निसर्गाच्या सानिध्यात खास मराठवाडी पद्धतीचं भोजन असा मेनू येथे ठेवलेला आहे. माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. माणिकराव देशमुख सामाजिक विकास प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातील पत्र मान्यवरांना पुरस्कार देतो. त्यामध्ये समाजभूषण पुरस्कार यावर्षीचा ज्येष्ठ पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते, किसान पुत्र आंदोलनाचे प्रणेते अमर हबीब यांना मिळालेला आहे. कृषीभूषण पुरस्कार आमच्या देवडी गावातीलच एक आदर्श शेतकरी गोरख झाटे यांना जाहीर झालेला आहे. आणि पत्रकारितेमध्ये आपलं पन्नास वर्षाचं योगदान देणारे माजलगाव समाचारचे पत्रकार, ज्येष्ठ संपादक सुहास देशमुख यांना पत्रभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. त्याचबरोबर दीपक कैतके जे मुंबईचे आमचे विभागीय सचिव आहेत, त्यांनी दिव्यांगांसाठी मोठं योगदान दिलेलं आहे. दिव्यांगांना रेल्वेमध्ये आणि मेट्रोमध्ये सवलत मिळवून देण्याचं मोठं कामगिरी त्यांनी केलेले आहे, त्याबद्दल त्यांचा सन्मान आम्ही करणार आहोत. त्याच पद्धतीनं विधिमंडळ वार् मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाचे जे अध्यक्ष आहेत दिलीप सपाटे यांचा देखील आम्ही येथे सन्मान करणार आहोत. आनंदाची गोष्ट अशी की दिलीप सपाटे आणि दीपक कैतके हे दोघेही बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत, त्यामुळं त्यांचं स्वागत करताना, त्यांचं कौतुक करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. त्याच पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये आपल्या दीर्घकालीन पत्रकारितेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं समाजसेवा करणारे, सामाजिक प्रश्न मांडणारे आणि आपल्या समर्थ लेखणीतून लोकांच्या प्रश्नांना आवाज वाचा फोडणारे काही संपादक आहेत, काही पत्रकार आहेत, त्यांचा देखील इथे गुणगौरव सोहळा या आमच्या देवडीच्या या माणिक बागेमध्ये होत आहे. मी परत एकदा सगळ्यांना विनंती करेल की आपण सगळ्यांनी यावं, या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
धन्यवाद.